टायकुळ्या, टाका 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 म्हणजे त्याची भाजी तर भरपूरच आहे. अजून एक दुसरी दुसरी भाजी आहे भारंगी, भारंगी बोलतात त्याला. एक मिनिट, आपण जवळ जाऊन ते जरा बघूया त्याची. हां, हे बघा, हे रोप आहे, हे भारंगीचं रोप आहे, याची भाजी असते. आणि आता दुसरी टाकळा म्हणतात त्याची भाजी बघा, कोकणी भाषेत त्याला टायकुळा म्हणतात. पूर्वी रस्ते नव्हते, आता रो रस्ते झालेत. हा बघा, हे टाकळ्याचं आहे, ही भाजी आहे. अजून बऱ्याचशा भाज्या आपल्याला बघायच्या आहेत. कुड्याच्या शेंगा. आते ही भाजी काढता, कसली भाजी आहे ही आते? आडाळो, आडाळो कोकणी शब्द आहे आडाळो. <laughs> आडाळ्याची भाजी भरपूर आहे. याच्यानंतर पुढची दुसरी भाजी आम्ही काढू त्याला टायकुळो, नंतर मग कुड्याच्या शेंगा. कोकणाची हिरवळ, घनदाट जंगल. काढ तू काढ. भाजीच्या शोधात फिरता फिरता एक ना औषधी वनस्पती सापडली आहे. अडखळ बोलतात तिला, अडखळ. हे पहिलं पोटात वगैरे दुखल्यानंतर याचं पाला की पाळाचं काहीतरी पाणी असं हे करून द्यायचे, नक्की माहीत नाही मला, पण हे औषधी वनस्पती एवढं माहिती आहे. टाका असं. बापरे बापरे, कुड्याची झाडं तर दिसली, शेंगा काय दिसत नाही. झाड आहे कुड्याचं, शेंगा काय दिसत नाही. आता शोधते कुड्याची शेंगा गावली. याची भाजी काढून झाली. आता टाकळाची भाजी काढतो. टाकळा, टायकुळा, टायकुळा. बापरे, आता काढते भाजी सगळी. हे बघा इथे आहे. बापरे, ही फुकट भाजी पण आहे आणि पौष्टिक पण आहे, दोन्ही कामं होतात. आणि दुसरा एक सुंदर फिरण्याचा आनंद. हा बघा एक छोटासा वा व्हाळी, छोटीशी व्हाळी, ओढा छोटासा. जरा पाण्यात जाऊन मजा करूया, बघूया जरा वाकडी तिकडी वाट. वा वा, काल पाऊस खूप पडला, फुल वरून पाणी गेलंय सर्व. बापरे, थंडगार पाणी. आता आम्ही अजून एका भाजीच्या शोधात चाललोय, भारंगीची भाजी. फुल जंगलात मिळते ती, थोडा प्रवास करून जावं लागणार. खयची भाजी काढतो? आडाळ्याची. फुल वातावरण भारी. कोकणची काळी मैना, करवंदाची झाड बघा. आणि आज हिरवी हिरवी असंच अजून. बघूया जरा, खाऊन बघूया. काढ होती तेवढी लेटपर्यंत कशी राहतात? बापरे, हे बघा हिरवीगार करवंद. हम्म.